नमो बुद्धाय, जय भीम. 14 एप्रिल 2025, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं व्यक्तिमत्व आणि त्यांनी या देशासाठी नव्हे तर संपूर्ण जगासाठी केलेलं कार्य याचा उजाळा घेतला तर आपण या पृथ्वी तलावरती असंख्य संत, महंत, गुरु, अभ्यासक, सायंटिस्ट, वैज्ञानिक सर्व होऊन गेले आणि अशा ह्या जगातल्या महान व्यक्तींचा, महान युगपुरुषांचा इतिहास आपण पाहिला तर त्याच्यामध्ये गेल्या 2 वर्षाच्या इतिहासामध्ये जर आपण परीक्षण केलं तर अमेरिका येथील कोलंबिया विद्यापीठाने अभ्यास करून, संशोधन करून असा निर्णय घेतला की या जगातला या 200 वर्षातला अत्यंत हुशार आणि विज्ञान जर व्यक्ती कोण असेल तर तो विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. म्हणून त्यांना सिम्बॉल ऑफ नॉलेज ही पदवी त्यांनी बहाल केली आणि कोलंबिया विद्यापीठामध्ये एकमेव बाबासाहेबांचा पुतळा तिथं स्थापित केलेला आहे. यावरून या महामानवाचं या जगावर असलेले उपकार आपल्या सर्वांच्या लक्षात येईल. ज्या महामानवाने संपूर्ण मानवजातीसाठी विचार मांडले, या महामानवाची जी विचारसरणी आहे ते संपूर्ण जगाला पोषक आहे. म्हणून केवळ भारतच नव्हे तर जगातले अनेक राष्ट्र हे बाबासाहेबांची जयंती मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करत आहेत. अशा पद्धतीने भारत देशाला या महामानवाबद्दल आदर्श असा वाटावा ते म्हणजे भारतीय संविधान आहे, ज्या संविधानावर आपली लोकशाही टिकून आहे ना. लोकशाहीच्या माध्यमातून संपूर्ण 6500 जातींना एकत्र करून जे माणसाचं प्रगतीचा मार्ग बाबासाहेबांनी खुला करून दिला, अशा ह्या महामानवाची जयंती असल्यामुळे केवळ एका समूहापुरतं किंवा एका ठराविक व्यक्तीपुरतं नसून तर भारतीयातल्या प्रत्येक नागरिकाने या महामानवाला अभिवादन करण्यासाठी सक्रिय आहेत, पुढाकार घेत आहेत. त्यात सामाजिक असो, राजकीय असो, शैक्षणिक संस्था असो, कुठलेही सरकारी कार्यालय असो, तर या महामानवाची जयंती मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करीत आहेत. अशा ह्या महामानवाच्या येणाऱ्या जयंतीनिमित्त आपण सुद्धा संपूर्ण भारतीयांनी या महामानवाला अभिवादन करावं आणि त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या विचाराची आपण जोपासना कशी करू शकू, त्या अनुषंगाने अत्तदीप भव ह्या भगवान बुद्धांच्या तत्वानुसार आपली स्वतःची प्रगती आपण स्वतः कसं करू शकू यावर आपण चिंतन करावं आणि आपली स्वतःची प्रगती करून द्यावं, हीच बाबासाहेबांच्या जयंती दिनी त्यांना विनम्र अभिवादन असेल. अशा ह्या महान सूर्यास, प्रज्ञा सूर्यास, ज्या प्रज्ञा सूर्याने जगातल्या सर्व म्हणजे 32 डिग्र्या स्वतः म्हणजे प्राप्त करून एक जे विद्वान व्यक्ती म्हणून जे जगासमोर इतिहास ठेवलेला आहे. अशा महामानवाच्या जयंतीनिमित्त मी त्यांना माझ्या वतीने, सूर्यवंशी कुटुंबियाच्या वतीने, धम्मभूमी देहूरोड सामाजिक संस्था, भारतीय बौद्ध महासभा आणि तमाम देवरोडकरांच्या वतीने या महामानस मी जयंती दिनी कोटी कोटी प्रणाम करतो आणि तमाम भारतीयांना मी जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. नमो बुद्धाय, जय भीम.